जय गजानन. या भागात आपण जाणार आहोत माहूर आणि इटखेड येथे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. देवीचे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हटले जाते. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले. शंकराचा अवतार मानलेल्या जमदग्नी ऋषींबरोबर तिचे लग्न झाले. रेणुकादेवी आणि जमदग्नी ऋषींना पाच पुत्र होते. पहिला वसू, दुसरा विश्वावसू, तिसरा रुमणवत, चौथा सुषेण आणि पाचवा रामभद्र. रामभद्र हा सर्वात कनिष्ठ पुत्र होता. भगवान शंकर आणि पार्वतीचा वरदहस्त लाभलेला रामभद्र हा श्री विष्णू यांचा सहावा अवतार भगवान परशुराम म्हणून ओळखले जातात. जमदग्नीच्या आश्रमात अनेक शिष्य शिकत असत. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नींकडे होती. राजा सहस्त्रार्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदग्नीकडे कामधेनू मागितली. ऋषीने राजाची मागणी मान्य केली नाही. तेव्हा पराक्रमी जमदग्नीपुत्र परशुराम आश्रमात नाही हे साधून सहस्त्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला. आश्रम उद्ध्वस्त करून जमदग्नींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तेथे आला. घडला प्रकार बघून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याला अग्नी देण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नीचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. रानोमाळ भटकत अखेर तो माहूरगडावर आला. तिथे वास्तव्यास असलेल्या दत्तात्रेयाने त्याला कोरी भूमी दाखविली व इथेच पित्यावर अंतिम अग्निसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्वतीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नींवर अंत्यसंस्कार केले. यावेळी माता रेणुका सती गेली. या सर्व विधींचे पौरोहित्य दत्तात्रेयांनी केले. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करत होता. तोच आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता चाळवली गेल्याने त्याने मागे वळून बघितले. त्यावेळी रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. तेवढेच परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गाव ते माहूर आणि पुढे माहूर झाले. आता आपण जाणार आहोत दत्त शिखर आणि नंतर अनुसया शिखरावर. या संदर्भात अशी आख्यायिका आहे की एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी महासती अनुसयेची सत्व आणि ब्रह्मशक्तीची चाचणी घेण्याचा विचार केला. जेव्हा अत्री ऋषी आश्रमातून निघून गेल्यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे हे तिघे ऋषी वेश धारण करून महासती अनुसयेकडे भिक्षा मागण्यासाठी आले. त्यांचे योग्य आदरातिथ्य करून महासती अनुसयेने त्यांना जेवण्यास आमंत्रण दिले. पण ते त्रिमूर्ती एका स्वरात म्हणाले, हे साध्वी, आमचा नियम आहे की आपण आम्हास नग्नावस्थेत जेवण वाढावे तरच आम्ही जेवण ग्रहण करू. अशी मागणी ऐकताच अनुसया द्विधा मनस्थितीत गेल्या. त्यांनी अत्री ऋषींना मनात आणलं. अत्री ऋषींना त्यांच्या तेजामुळे आणि दैवी सामर्थ्याने कळाले की त्यांच्यासमोर असलेली त्रिमूर्ती अन्य कोणी नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. त्यांनी हसतमुखाने त्यांची मागणी मान्य केली. अनुसया जेवण आणण्यासाठी जेव्हा आत गेल्या तेव्हा त्या तिघांनी बाळरूप धारण केले. आपल्यासमोर एवढी सुंदर आणि गोंडस बाळ बघून अनुसया मातेचे मन गहिवरून आले. त्यांनी त्या तिन्ही गोंडस बाळांना आपल्या हृदयाशी कवटाळून त्यांना स्तनपान करून झोपवले. अशा प्रकारे माता अनुसयेच्या विनंतीला मान देत त्यांच्या पुत्रांच्या रूपाने त्रिमूर्तींनी श्री दत्त अवतार घेतला. हे दत्त शिखर फार प्राचीन आहे. या दत्त शिखर तीर्थस्थानाला दर्शन घेऊन मनशांती मिळते. हे स्थान जागृत असल्याचे म्हणतात. आता आपण आलो आहे इटखेड येथे. प्राचीन काळी विटखेडमधील पाटील समाजाची एक व्यक्ती दत्ताची निष्ठावंत भक्त होती. त्यांची माहूर क्षेत्रास नियमित वारी असे. त्यांनी उभ्या आयुष्यात या वारीमध्ये खंड पडू दिला नाही. ते अनवाणी पायाने वारी करीत असत. वाटेत जेथे गाव लागे तेथे भिक्षा मागून दत्तास नैवेद्य दाखवून मगच ते ग्रहण करीत. त्यांनी आयुष्यभर दत्ताची भक्ती केली, वाऱ्या केल्या. पण जेव्हा शरीर थकले तेव्हा आता आपल्याने वारी कशी होईल याची चिंता त्यांना भेडसावू लागली. माहूरला आपण सुखरूप पोहोचू किंवा नाही याची त्यांना खात्री नव्हती. मनाचा निर्धार पक्का करून ते वारीस निघाले. मजल दर मजल करीत ते जेव्हा माहूरला पोहोचले तेव्हा कुठे त्यांच्या जीवात जीव आला. स्नान करून दत्तदर्शन घेऊन त्यांनी अश्रुभरल्या नेत्रांनी दत्तास प्रार्थना केली, आता पुढची वारी होईल किंवा नाही याची शाश्वती नाही, तेव्हा प्रभू आपण पुढे जशी कृपा कराल तसे होईल. त्याच रात्री स्वप्नात श्री दत्तांनी त्यांना दर्शन दिले आणि स्वतःचे एक मूर्तिरूप देऊन सांगितले की घरी जाईपर्यंत ही मूर्ती खाली ठेवू नकोस. आता तुला येथे येण्याचे प्रयोजन नाही. या मूर्तीच्या रूपाने माझा तेथे वास राहील. मी तुझ्या गावातच आहे असे समज. एवढे बोलून भगवान दत्तात्रय गुप्त झाले.
जणू त्यांचे जीवन दत्त दर्शनाने धन्य झाले. ती मूर्ती हृदयाशी धरताच त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. मूर्ती सोबत घेऊन ते पायी निघाले. मूर्ती खालती ठेवू नकोस या दत्तवचनाची आठवण ठेवून ते रस्ता चालत होते. मजल दर मजल करीत ते एकदाचे आपल्या गावाजवळ पोहोचले. पुढे त्यांना दत्तप्रभूंच्या आज्ञेचे विस्मरण झाले म्हणा किंवा प्रभूंच्या इच्छेचा भाग म्हणा, त्यांना लघुशंकेला जावे लागले. म्हणून न कळत त्यांनी मूर्ती जमिनीवर ठेवली आणि ते थोडे दूर जाऊन बसणार एवढ्यात त्यांना श्री दत्त आज्ञा आठवली आणि आता सारे संपले असे वाटून मागे पाहतात तो त्यांना ती मूर्ती जमिनीच्या आत जाताना दिसली. आता मात्र त्यांना दुःख आवरेना. पाटील त्या ठिकाणी जाऊन रडू लागले आणि रडता रडता तेथेच झोपी गेले. झाडाच्या सावलीत त्यांना गाढ झोप लागली. तेव्हा दत्तप्रभूंनी स्वप्नात येऊन सांगितले, दुःख करीत बसू नकोस, मी तुझ्या गावाजवळच आहे. तू आता रोज वारी करू शकतोस. या स्थळीच माझा वास आहे. तेव्हा मूर्ती शोधू नकोस. या ठिकाणी रोज येऊन दिवा लावीत जा आणि नियमितपणे येऊन दर्शन घेत जा. आणि पाटलांना एकदम जाग आली. श्री दत्तात्रेयांची याच जागी राहावयाची इच्छा असावी हे त्यांना कळून चुकले. गावाबाहेरच एका फरलांग अंतरावर हे ठिकाण आहे. तिथून आल्यावर त्यांनी सर्व वृत्तांत आपल्या पत्नीला सांगितला. पुढे त्या स्थानाची रोज नियमितपणे पूजा सुरू झाली. तांबूल, नैवेद्य सर्व काही यथासांग होई. येथे दत्ताचा निरंतर वास आहे असे अजूनही जाणवते. महाराजांनी येथे जो चमत्कार केला त्यामागे रहस्य काय हे भक्तांना कळावे यासाठी ही पूर्वपीठिका सांगितली आहे. शेगावमधील श्री गजानन महाराजांच्या अनेक भक्तांमध्ये परशुराम देशमुख नावाचे एक भक्त होते. परशुराम बापूंना चिलीम ओढण्याचा शौक होता. ते नित्यनेमाने महाराजांच्या दर्शनात जात असत. तेथे रोज चिलीम ओढणे चालायचे. देशमुख मंडळींमध्ये ते महाराजांचे एकमेव आणि श्रद्धावंत भक्त होते. ते दत्त संप्रदायातील उपासक असल्याने त्यांना दत्ताची भक्ती होती. शेगावपासून सात कोस अंतरावर पूर्णा नदीच्या काठावर वसलेले इटखेड हे छोटेसे गाव. त्या काळी बैलगाडीसाठीचा रस्ता असे. इटखेडला जाण्यासाठी त्या रस्त्याने कमीत कमी तेवीस किलोमीटर एवढे अंतर बैलगाडीने जावे लागे. पूर्णा नदीच्या काठावर वसल्याने या गावाला विशेष महत्त्व आहे. येथे एक दत्ताचे देवस्थान आहे. महाराजांच्या अनेक भक्तांपैकी एक परशुराम देशमुख हे दत्तभक्त असल्याने त्यांनाही एकदा इटखेडला जाण्याची इच्छा झाली. आणखीन तीन चार भक्तही त्यांच्यासोबत येण्यास तयार झाले. सर्वांनी महाराजांना इटखेडला यात्रेसाठी येण्याची विनंती केली. महाराजांनी प्रसन्न होऊन होकार दिला. सर्वजण बैलगाडीने यात्रेसाठी निघाले. चैत्र शुद्ध पौर्णिमा, चंद्राचा स्वच्छ प्रकाश आणि सोबत श्री गजानन माऊली हा अमृतयोगच म्हणावा. दूर अंतरावर इटखेड दिसू लागले. गावापासून थोड्या अंतरावरच समर्थांनी बैलगाडी थांबवायला सांगितले.
रस्त्याच्या जवळच बाजूला असलेल्या शेतात एक कडुलिंबाचे विशाल वृक्ष होते. या वृक्षाखाली बैलगाडी उभी केली. सर्वजण बैलगाडीतून उतरले. जमिनीवर चादर अंथरून महाराजांची बसण्याची व्यवस्था केली गेली. दत्तदर्शनासाठी जाण्याची तयारी झाली. इतर चौघे जण दर्शनासाठी गेले. महाराज वृक्षाखाली निजानंदात बसले. जवळच परशुराम देशमुख उभे होते. महाराज त्यांना म्हणाले, अरे बापू, तू दर्शनाला गेला नाहीस, जा दर्शन करून ये. त्यावर बापू म्हणाले, महाराज, आपणच माझ्यासाठी सर्व काही आहात, मग तेथे दर्शनाला जाऊन काय करू? आपणच चालते बोलते दत्त आहात. महाराज म्हणाले, अरे मी तुझ्या विनंतीवरून येथवर आलो आणि तू मात्र दर्शनालाही जात नाहीस, याला काय म्हणायचे? खरे पाहता इतर तिघे जण दर्शनासाठी गेले असता महाराजांना तेथे एकटे सोडून जाणे बापूंना योग्य वाटत नव्हते. ते महाराजांना म्हणाले, सद्गुरुनाथा, दत्तप्रभू आणि तुम्ही काही भिन्न नाही. तेव्हा माझी एक इच्छा आहे, ती म्हणजे सगुण दत्तदर्शनाची, ती तेवढी पूर्ण करा. बापू निष्ठावंत दत्तभक्त होते हे महाराजांनी ओळखले होते. त्यांचा तो शुद्ध भाव पाहून महाराज प्रसन्न झाले. त्यांनी पद्मासन घातले आणि दत्ताचा धावा केला. तो तेथे अद्भुत लीला झाली. हातात झोळी आणि कमंडलू घेऊन प्रत्यक्ष दत्तप्रभू तेथे प्रगट झाले. त्यांच्यासोबत चार कुत्रेही होते. हे दृश्य पाहून त्यांचे नेत्र दिपून गेले. महाराजांनी दर्शन घे म्हटल्यावर त्यांना भान आले. बापूंनी दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. दत्ताचे रूप डोळ्यात साठविले आणि लगेचच महाराजांच्या चरणी मस्तक ठेवले. तेवढ्यात श्री दत्तप्रभू गुप्त झाले. बापूंना त्यांचे जीवन धन्य झाल्याचा आनंद झाला. सद्गुरूंनी आपली इच्छा पूर्ण केली आणि आपल्या जन्माचे सार्थक केले असे त्यांना वाटू लागले. या दत्तदर्शनातून दुसरी आणि महत्त्वाची उपलब्धता म्हणजे दत्तप्रभू प्रगट झाले ते चार कुत्र्यांसोबत. या चार कुत्र्यांपैकी दोन कुत्रे लगेचच पुढे येऊन समोर पद्मासन घालून बसलेल्या श्री गजानन महाराजांचे पाय चाटू लागले. त्या चार कुत्र्यांपैकी दोन कुत्रे तेथेच राहिले. ते धावत येऊन माऊलींचे पाय चाटू लागले. पुढेही दत्तांनी श्री गजानन महाराजांना दिलेली देणगी समजून ते कुत्री शेगावी मठामध्ये सोबत आली आणि मठातच राहिली. हे दोन्ही कुत्रे महाराजांचे अतिशय लाडके होते. खुद्द श्री दत्तप्रभूंनी महाराजांना दिलेली ती देणगीच होती. यापैकी एकास मोतीराम या नावाने महाराज संबोधत. महाराजांनी मोतीराम चिलीम आण असे म्हटले की मोतीराम तोंडात चिलीम धरून महाराजांना आणून देत असे. परशुराम बापू देशमुख यांना महाराजांनी दत्तदर्शन करून दिले. ते समर्थांच्या पायावर डोके ठेवून आनंदाश्रू ढाळू लागले आणि संतांचे उपकार मानू लागले. तेवढ्यात दर्शनासाठी देवळात गेलेले तिघे भक्त आपल्या ठिकाणी परत आले आणि बापूंना म्हणाले, आता तुम्ही दत्तदर्शनासाठी जावे. हे ऐकून बापूंना अधिकच गहिवरून आले. ते म्हणाले, आता मी समर्थांना सोडून कोठेही जाणार नाही. आणि त्यांनी घडलेला वृत्तांत सर्वांना सांगितला. सर्वांना आनंदही झाला आणि दुःखही झाले. पुढे सर्वांनीच पयोष्णतीरी इटखेड येथे दोन दिवस मुक्काम केला. तिसरे दिवशी स्वामींनी स्वतःच सामान गुंडाळायला सुरुवात केली. हे बाकी भक्तांनी पाहिले. एक भक्त माऊलींना म्हणाले, माऊली हे सामान का गुंडाळता? दुसराही भक्त म्हणाला की गाड्यांचा उद्याचा दिवस ठरलेला आहे, मग आज सामान का बांधताय, ही घाई का बरं करत आहे? तेव्हा माऊलींनी सांगितले, अरे आता गाड्या येतील सत्वर, मग जायला उशीर होईल. तो त्यांनी इकडे तिकडे पाहिले तर खरंच समर्थांनी आता येथे बैलगाड्या येतील असं सांगितलं आणि खरोखरच काही वेळाने तिथे तीन बैलगाड्या आल्या. संतांची ही लीला पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. दोन दिवसाच्या मुक्कामानंतर सर्वजण शेगावी परत आले. सद्गुरूंनी अनेक भक्तांना अनेक देवतांच्या रूपात दर्शन दिले आहे. हे दत्तदर्शन महाराजांनी वेगळ्या प्रकाराने घडवून दिले. महाराजांनी दत्तांना आवाहन केल्याबरोबर साक्षात दत्त तेथे प्रगट झाले. केवढा हा अधिकार आणि भक्ताची इच्छा पूर्ण करण्याची केवढी ही समर्थता. दत्तदर्शनासाठी भक्त व्याकुळ झाला आहे आणि खरोखरच तो त्या योग्यतेचाही आहे. मग त्यावर कृपा करावयासाठी विलंब कशाला? किती हा कृपाळूपणा. महाराज शंकरासारखे भोळे आहेत. आजही ते आपल्या भक्तांच्या इच्छा पुरवीत आहेत. ते इतके उदार आहेत की आपल्यावर ते तत्क्षणीच कृपा करतात. महाराजांचे हृदय मातृहृदयाचे आहे नव्हे, आपल्या भक्तासाठी ते आई स्वरूप आहेत. मग तेथे कशाचे उणे राहील? मात्र त्यासाठी भक्तीची तळमळ अंतःकरणातून येणे तेवढे आवश्यक आहे. अशी तळमळ आणि श्रद्धा असली की कृपे वाचून वंचित कसे राहणार? दत्ताचं जे मंदिर आहे ते नदीकाठी असल्यामुळे पावसाळ्यात तिथे जाऊन दर्शन घेणं कठीण असल्याकारणाने Datta Guru ंच्या पाद्य रूपात या मंदिराची स्थापना गावात केल्या गेली. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.